या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये माझ्यासोबत ही मंडळी जी तुम्ही बघत आहात, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार बाबासाहेब पाटील यांची कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागली अशा बातम्या सर्व माध्यमातून पसरविल्या गेलेल्या आहेत. आणि आज 3 वाजता होणारा शपथविधी, नागपूर येथे होणारा शपथविधी जो आहे लाईव्ह याच ठिकाणावर प्रक्षेपण केला जाणार आहे. ही कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जय्यत तयारी सुरू करण्यात येत आहे. नेमक्या कार्यकर्त्यांच्या काय भावना आहेत हे आपण पाहणार आहोत.
आज अहमदपूर चाकूर मतदारसंघातील आमदार आदरणीय बाबासाहेब पाटील यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश होणार आहे, वर्णी लागणार आहे. यामुळे अहमदपूरकरांचा आनंद हा गगनात मावणारा नसून यासाठी आज अहमदपूर येथील शिवाजी चौकात, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जय्यत तयारी करण्यात आलेली आहे.
नागपूर येथे आज जो मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे आणि या मंत्रिमंडळामध्ये अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय बाबासाहेबजी पाटील साहेब यांना कॅबिनेट मंत्री म्हणून आज ते शपथ घेणार आहेत आणि हा शपथविधी पूर्ण शहरवासियांना बघता यावा म्हणून LED screen या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये लावण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पेढे वाटून, गुलाल उधळून हा आनंदोत्सव साजरा केला जाणार आहे.
आवाज बहुजनांचा.